आजीच्या मागे आई आणि आईच्या मागे मी, आजीच्या मागे आई आणि आईच्या मागे मी, तसंच आजोबांच्या मागे बाबा आणि त्यांच्या मागे भाऊ, तसेच आजोबांच्या मागे बाबा आणि त्यांच्या मागे भाऊ, सारं असंच चाललंय. जबाबदारी या शब्दाच्या भोवती साऱ्यांचं आयुष्य विणलंय. जबाबदारी या शब्दाच्या भोवती साऱ्यांचं आयुष्य विणलंय. खरं खरं सांगा, हे सगळं करताना कोण कोण शिनलंय? खरं खरं सांगा, हे सगळं करताना कोण कोण शिनलंय? पण काय करायचं, जबाबदारीच्या ओझ्याखाली दबायचं रक्तातच भिनलंय. पण काय करायचं, जबाबदारीच्या ओझ्याखाली दबायचं रक्तातच भिनलंय. जमेल तसं जमेल तेवढं इतरांसाठी करताना, जमेल तसं जमेल तेवढं इतरांसाठी करताना तुझं काय असं कोण कधी म्हणलंय? तुझं काय असं कोण कधी म्हणलंय? बदलले अगणित ऋतू, बदलले अगणित ऋतू, खरंच मन कधीतरी पावसात तृप्त भिजलंय? खरंच मन कधीतरी पावसात तृप्त भिजलंय?